चेअरमन रणधीर शेठ जाधव यांनी या ठिकाणी आभार व्यक्त केलेले आहेत. त्याचप्रमाणे मठाधिपती सुंदरगिरी महाराज, डॉक्टर सुरेश जाधव, संतोष वाघ, बाळासाहेब जाधव सर्वच मान्यवर सर्व विश्वस्त या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये आणि पंचांच्या निर्णयानुसार आज या ठिकाणी फायनलचा निकाल थोडा या ठिकाणी घोषित केला जातोय. सुंदर अशा मैदानाचा महाराष्ट्रात पहिलं असं मैदान आहे ज्या मैदानाची ऑफलाईन नोंद या ठिकाणी कुठलीही घेतली नाही. मैदाना दिवशी काल सकाळी संध्याकाळी 6 वाजता नोंद बंद केली. बरोबर 1000 गाडी या ठिकाणी मैदानात नोंद ऑनलाईन झाली आणि त्याचे 100 गट या ठिकाणी 10 काढले, 10 सेमी झाले आणि एक फायनल. बरोबर 4:15 वाजता 100 गट पळून या ठिकाणी पार पडले होते. परंतु थोडेसे या ठिकाणी चिठ्ठ्या काढायला उशीर झाला सेमीला, त्यामुळे वेळ झाला आणि ही वेळ या ठिकाणी फायनल आली. परंतु तरी या ठिकाणी डोळ्याच्या उजेडात दिसेल असं या ठिकाणी फायनल झालं. आजच्या मैदानासाठी फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित करतोय. आज एकूण गाड्या फायनलसाठी 11 पळाल्या, 11 पळाल्या पंचांच्या निर्णयानुसार. त्यापैकी 2 गाड्या या ठिकाणी लॉबी टच झाल्या, 2 गाड्या बाद झाल्या. त्या 2 गाड्यामध्ये तास क्रमांक 1 मधून पळाली गाडी निसर्ग गार्डन कात्रज आणि तास क्रमांक 6 मधून पळाली गाडी सेवागिरी प्रसन्न कैवल्य शंकर घाडगे पुसेगाव या 2 गाड्याला या ठिकाणी बोललेल्या आहेत. त्यांना 10वा आणि 11वा क्रमांक या ठिकाणी घोषित केलेला आहे.
दोन्ही गाडी मालकांची नावं लक्षात घ्या. निसर्ग गार्डन कात्रजकरांच्या नावावरती नशीब आजमावलं श्रावणी दत्ता शिंदे पाटकरकरांचा पतंग आणि त्याच्यासोबत पळाला विजय मदने फलटण आणि आप्पा काळेबाग माळशिरसकरांचा सरदार. ही 1 नंबर तासावनं गाडी पळाली आणि 6 नंबर तासावनं पळाली सेवागिरी महाराज प्रसन्न कैवल्य घाडगे पुसेगाव पुसेगावकरांचा झगा आणि रमेश आप्पा बागडे सोनाई गार्डन यांचा पालखीचा मान असलेला सागर. सागर आणि जगा ही गाडी 10 आणि 11 या नंबरसाठी पात्र झाली.
हिंद केसरी भव्य आणि दिव्य मैदानाचा फायनलचा 9 नंबरचा मानकरी, 9 नंबरचा मानकरी तास क्रमांक 2 मधून पळाली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न चरेगाव या गाडीचा 9वा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली सोनाली एंटरप्राइजेस सरपंच महेश माने चरेगावकरांचा स्वामी आणि त्याच्याबरोबर पळाला आयेशा यंडीशेठ पाटील नेवरीकरांची रायफल. स्वामी आणि रायफल आजच्या मैदानातील 9व्या क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानाचा 8व्या क्रमांकाचा मानकरी, 8व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 3 मधून पळाली गाडी मोर्या प्रसन्न मोरगाव या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली मोर्या प्रसन्न मोरगाव आणि नाशिककरांचा हरण्या आणि त्याच्याबरोबर पळाला धीरज शेठ भांडवलकर सासवडकरांचा बादल. हरण्या आणि बादल आजच्या हिंद केसरी मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी.
हिंद केसरी मैदानाचा 7 नंबरचा मानकरी, सातव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 11 मधून पळाली गाडी सचिन शेठ चव्हाण वाय 8181 या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला पैलवान सचिन शेठ चव्हाण वाईकरांची रायफल 8181 आणि त्याच्याबरोबर डावीला पळाला सिद्धिविनायक ग्रुप उरुळी देवाची जगदीश बापू शिंदे यांचा 2211 पिस्टन. रायफल आणि पिस्टन आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानाचा सहाव्या क्रमांकाचा मानकरी, सहाव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 7 मधून पळाली गाडी सेवागिरी प्रसन्न आम्रपाली बाळासाहेब शिंदे पुसेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. आम्रपाली बाळासाहेब शिंदे पुसेगावकरांचा शंभू आणि त्याच्याबरोबर पळाला दीपक शेठ निगडे नेरकरांचा फाकड्या. शंभू आणि फाकड्या आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर अशा मैदानाचा 5 नंबरचा मानकरी हिंद केसरी 5 नंबरचा मानकरी तास क्रमांक 8 मधून पळाली गाडी सुमित दत्तात्रय जाधव पुसेगाव या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सुमित दत्तात्रय जाधव पुसेगाव आणि बापूशेठ जाधव पुसेगावकरांचा पक्षा आणि त्याच्याबरोबर पळाला महाकाल ग्रुप मुळशीकरांचा सेकंद किंग मथुर. मथुर आणि पक्षा आजच्या हिंद केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य पुसेगावकरांचा हिंद केसरी मैदान, या हिंद केसरी मैदानाचा चौथ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 5 मधून पळाली गाडी ज्योतिबा प्रसन्न तनिष्का सागर राजे गाडगे मुरुम या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. ज्योतिर्लिंग प्रसन्न तनिष्का सागरराजे गाडगे मुरुम आणि ओंकार शिंगटे मुरुमकरांचा कबाली आणि त्याच्याबरोबर पळाला मोरदरी काळूबाई प्रसन्न रोहन बापू चोरगे मोरदरीकरांचा हरण्या. सुंदर अशी गाडी कबाली आणि हरण्याची गाडी आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी.
3 गाड्यामध्ये लढत झाले या ठिकाणी हिंद केसरीसाठी 3 गाड्यामध्ये लढत झाली. तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी आजच्या मैदानाचा, आजच्या मैदानातील 3 नंबरचा मानकरी तास क्रमांक 4 मधून पळाली गाडी महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम या गाडीचा आजच्या मैदानात तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. आदत पळाला आणि या महाराष्ट्रातली सर्वात विक्रमी खरेदी स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे आणि साखरे उद्योग समूह मुरुमकरांचा आदत किंग सुंदर आणि त्याच्याबरोबर पळाला मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, सचिन शेठ घरत वरचेवले, अर्णव साळुंके सुसगावकरांचा बकासूर. बकासूर आणि सुंदर आजच्या या हिंद केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
आणि महाराष्ट्रानं पाहिलं पुसेगावचा हिंद केसरीचा फायनल आणि फायनल मध्ये खऱ्या अर्थानं 2 गाड्यामध्ये अट्या आणि तटीची लढत झाली. पंचांनी पुन्हा पुन्हा शूटिंग बघितलं आणि या ठिकाणी निकाल घोषित होतोय.
आजच्या मैदानाचा द्वितीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 10 मधून पळाली गाडी सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल पुसेगाव या मैदानातील 10व्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर अशी गाडी पळाली. सेवागिरी प्रसन्न विजय मेडिकल विजय अण्णा जाधव पुसेगाव आणि मामा बाचे जुगलबंदी पुसेगाव शिवतरकरांचा नंद्या आणि त्याच्याबरोबर पळाला जीवन ड्रायव्हर निनाम दिनेश सेठ गावंड उरणबोरी आणि हॉटेल सत्कार बार सुरूर यांचा सुंदर नंद्या आणि सुंदर 2024 हिंद केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि भव्य आणि दिव्य हिंद केसरी मैदानाचा खऱ्या अर्थाचा मानकरी, हिंद केसरीचा मानकरी तास क्रमांक 9 मधून पळाली गाडी साहिल प्रतिष्ठान डॉर्लीगाव कल्याण या गाडीचा आजच्या मैदानामधील प्रथम क्रमांकाचा मानकरी.
पुसेगाव हिंद केसरी 2024 चा मानकरी साहिल प्रतिष्ठान आणि हेमंत फुलोरे द्वारलीकरांचा महान भारत केसरी हरण्या आणि त्याच्याबरोबर पळाला बाबूशेठ माने घरणिके आणि एमजे ज्वेलर्स यांचा राजा. आजच्या मैदानातील ओरिजिनल हिंद केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी.
पुन्हा एकदा उपस्थित सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, यात्रा कमिटी पुसेगाव, सेवागिरी देवस्थान ट्रस्ट पुसेगाव, ग्रामस्थ मंडळ पुसेगाव यांच्या वतीने आपला मनपूर्वक धन्यवाद. या मैदानाची शोभा वाढवली सर्व युट्यूब चॅनलचे सर्व कार्यकर्ते आणि आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ बक्षीस ऐका. आजच्या.